शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश करतायत. या प्रवेशानंतर माढा लोकसभा मतदारसंघासाठी संभाजी ब्रिगेड यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. संभाजी ब्रिगेडचे सन्माननीय सचिन जगताप यांना मी मंचावरती आमंत्रित करतो. त्याचबरोबर सन्माननीय राजू शेट्टी साहेब यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना करमाळा यांनी देखील महाविकास आघाडी माढा मतदारसंघापुरता या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. ते गणेश मंगवडे यांना देखील मी व्यासपीठावरती आमंत्रित करतोय. यानंतर बळीराजा शेतकरी संघटना या संघटनेचे सन्माननीय अण्णासाहेब सुटनोवर यांना देखील मी मंचावरती आमंत्रित करतो. संभाजी ब्रिगेड जगताप साहेब, जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड या यांच्या वतीनं गणेश मंगवडे हे पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी देत आहेत. मुस्लिम समाजाच्या वतीनं सन्माननीय उस्मान शेठ तांबोळी साहेब हे साहेबांचे या ठिकाणी पुष्पहार घालून या ठिकाणी स्वागत करतायत. यानंतर बळीराजा शेतकरी संघटना या संघटनेचे सर्वेसर्वा सन्माननीय अण्णासाहेब सुटनोवर यांना देखील मी विनंती करतो, त्यांनी आपल्या पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या हातामध्ये त्या ठिकाणी देत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, काँग्रेस I, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी, मित्र पक्ष व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ व करमाळा तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय नारायणआबा पाटील साहेब यांच्या पक्ष प्रवेशाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. व्यासपीठावर मी सर्वांना आता विनंती करतो, सर्व मान्यवरांनी त्यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. आणि यानंतर करमाळा तालुक्याचे माजी आमदार ज्यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केला, ते आपल्या सर्वांचे लाडके माजी आमदार नारायणआबा पाटील साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. सन्माननीय नारायणआबा पाटील साहेब.
विनंती करणार आहे. त्याचबरोबर रिटेवाडी उपसा सिंचन योजना की इतर चाळीस शंभर सव्वाशे पिण्याची पाणी वाहून जातं, अशी या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती करतो आहे. आणि म्हणून या प्रकल्पाकडे लक्ष घालून आम्हाला न्याय द्याल अशी या ठिकाणी तुमच्या पुढे मी विनंती करतोय. मुंबईला ज्या रेल्वे जातात त्या सुपरफास्ट जातात आणि पहिल्या ज्या गाड्या होत्या, हुतात्मा एक्सप्रेस असेल, पॅसेंजर असेल, पहिली जनता असेल, ह्या गाड्या तुम्हाला सांगतो अनेक स्टेशनवर थांबत होत्या, परंतु त्या आता बंद केलेल्या असल्यामुळं सर्वसामान्याला जाणं येणं मुश्किल झालेलं आहे. त्याचबरोबर साहेब, कुस्ती क्षेत्रामध्ये आज आपण महाराष्ट्राचे कुस्तीगत परिस्थितीचे अध्यक्ष आहात आणि मग या कुस्तीकडे जर आता सध्या पाहिलं तर डोपिंगचा प्रकार फार प्रमाणात वाढलेला आहे, स्टेरॉइडचं प्रमाण फार वाढलेलं आहे. त्याच्यामुळं अनेक पैलवानांच्या तुम्हाला सांगतो जीविताला हानी झालेली अनेक पैलवान ज्यावेळेस ठेवण्याची बंदी घालली तर अनेक मुलं त्या व्यसनात आलेले आणि या इतर ठिकाणी सुद्धा काही मुलं गावागावातली शहरातली मुलं ही स्टेरॉइड घेऊन अतिशय तुम्ही तुम्ही राजाश्रय दिलेला भविष्य काळामध्ये तुम्ही नाव कमावण्याची संधी द्यावी अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करणार आहे. फक्त मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आपण कृषी मंत्री कृषी मंत्री असताना फळबाग रोख रक्कम अनुदान, त्याचबरोबर अवकाळी पावसातील नुकसान भरपाई, दुष्काळातील पिके गेली तरी आर्थिक मदत, ठिबक सिंचन असे अनेक अनेक प्रकारे तुम्ही शेतकऱ्यांना मदत केलेली आणि म्हणून भविष्य भविष्य काळामध्ये तुमच्या हातून ही आम्हाला अपेक्षा आहे की पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांना सर्वार्थाने मदत व्हावी. त्याचबरोबर उजनी धरणामध्ये प्रत्येक कसा होतो तर आमच्या शेतकऱ्यांची वीज कमी केली जाते, त्यावेळेस तुम्ही स्वतः तुम्हाला सांगतो पाच पाच तास वीज करण्याची तस्ती घेऊन तो प्रश्न मार्गी लावला होता. आणि म्हणून मला या निमित्ताने सांगायचं आहे, आणि सर्वसामान्य कुटुंबात कार्य करत असताना सर्वसामान्याची तळमळ असल्यामुळं ही सर्व तुम्हाला सांगतो सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता ही माझ्या माझ्याकडे काम माझ्याकडे काम करते आणि त्यांच्यामुळंच आम्ही या ठिकाणी राजकारण आणि समाजकारण करतो. या ठिकाणी विजयदादांनी तुम्ही हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी मोलाचं योगदान केलेलं आहे. स्थापना जरी मोहिते पाटलांनी केली असेल या कारखान्याची, तरी सर्व तुम्हाला सांगतो काम हे तुमच्या माध्यमातून झालेलं आहे, आवड तुमच्या माध्यमातून मिळालं. ज्यावेळेस दहा कोटी दहा कोटी रुपयाची त्रिवेणी त्रिवेणी कंपनीची ऑर्डर मिळाली होती त्यावेळेस सुद्धा कर्मवीर गोविंदबापू पाटील आणि एम डी डांगे हे तुमच्याकडे आले होते. दिल्लीत तुम्ही सुद्धा त्यांना चेक दिला होता, हे खुद्द मला कर्मवीर बापूंनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही शेतकऱ्यांची कैवारी आहात म्हणून पुऱ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्याच्यामुळं तुमच्याकडे अतिशय अपेक्षेने हा तालुका आणि महाराष्ट्र जातोय आणि सगळ्यांचे सगळ्यांचं तुम्ही समाधान करणारे केलेलं आहे असं या ठिकाणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून आज येणाऱ्या सात तारखेला आपल्या जयसिंग मोहिते पाटलांचं जे चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, या तुतारी तुता तुतारी वाजवणाऱ्या माणसावर आपण आपलं शिक्का मारून त्यांना प्रचंड मताने करायचं. मला या निमित्ताने एवढं सांगायचं, आज मी राष्ट्रवादी राष्ट्रवादी प्रवेश केलेला आहे सन्माननीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली भविष्य काळामध्ये राष्ट्र विकास करीत आलोय, तसा भविष्य काळात सुद्धा करणार आहे असं या ठिकाणी अभिवचन देतो. आणि भविष्य काळामध्ये तुमचं
पाटील साहेब. यानंतर वयवर्ष त्र्याऐंशी असताना देखील पंचवीस वर्षाच्या युवकासारखं पायाला भिंगरी लावून परिवर्तनासाठी संपूर्ण देश फिरणारं नेतृत्व सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब.
तुमचं नाव काय? नितीन कपूर. सर्वांचे करता माझं वय का असणार नका मी जरा म्हातारा झालो. काय बोलतो असं अशा सर्व माजी उपमुख्यमंत्री होती.
अहिल्यादेवी होळकरांच्या कुटुंबाचे वारस श्रीमंत अण्णासाहेब खरखांडे यांनी पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. या सगळ्यांचा मी अंतःकरणापासून आभारी आहे. एका तरुण माणसाला भारताचा लोककल्याण सरकारचा निर्णय आपण सगळ्यांनी घेतला, त्याला तुम्हाला लोकांचा हा तालुका महाराष्ट्राचा एकेकाळचा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. एक काळ असा होता की माझा एका अधिक संबंध होता. एकोणीसशे बहात्तर साली मी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री आणि पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी जाण्याची जबाबदारी माझ्यावर होती. मला आठवतं की करुणा आल्याच्या नंतर इथले ज्येष्ठ नेते, सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते नामदेवराव जगताप आणि माझ्या तालुक्याचे नेतृत्व करणारे दुसरे ज्येष्ठ नेते शंकरराव मोहिते पाटील या सगळ्यांचा सुसवार आम्ही लोकांचा असतो. मी अनेकदा या ठिकाणी त्या काळात आलो. कृषी बाजार समिती आहे, त्या कृषी बाजार समितीमध्ये एक लहानसं गेस्ट हाऊस होतं, पण नामदेव तिच्या होते. त्या गेस्ट हाऊसमध्ये मी अनेकदा गेलो. जिल्ह्याच्या सरकारच्या संबंधीची चर्चा केली आणि दुष्काळासारख्या संकटातून लोकांना बाहेर कसं काढायचं याचा विचार आम्ही लोकांनी या काळात रोजगार हजर काम देण्याचं संकट हे त्या काळात आलं होतं. पण या जिल्ह्यातील नेत्यांच्या मदतीने नामदेवरावजी जगताप असतील, शंकरराव मोहिते पाटील असतील, विश्वनाथ शिंदे असतील, अर्जुनराव पाटील असतील, अनेकांची नावं घेता येतील. या लोकांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या दुष्काळाला करून द्यायचे काम आम्ही लोकांनी या ठिकाणी केले होते. मला आठवतं की जनावरांना चारा म्हणतात. जनावरांचा चारा म्हणजे फक्त जनावर हा चारा खात असतो. शेती आणि लोकांना आम्ही लोकांनी निमंत्रण दिले, तिथली सूची दाखवली आणि त्यांच्याकडून गुजरातमधून याच्यामध्ये चारा आणला आणि जे जनावरांचे कॅम्प होते, त्याचे काम होते, त्या कामामधल्या जनावरांना धान्याच्या संबंधीची व्यवस्था केली.
आणि त्याच वेळेला गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते. आणि त्याच्या आठवण्यासाठी करून देतो, गुजरातची दुधाची संस्था महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त लोकांना त्यांच्या जनावरांना चारा देण्याच्यासाठी आम्हाला मदत केली केली, आम्ही त्यांचे आभार घेतो. आणि महाराष्ट्रात तुम्ही का मदत केली म्हणून त्या अमूल संस्थेचे जे अध्यक्ष होते त्यांच्यावर मोदींच्या राजनीतीमध्ये खटला वाढला गेला. का गुन्हा केला त्यांनी? तिथे दुष्काळग्रस्त लोकांच्या जनावरांना चारा द्यायचं काम त्यांनी केलं आणि म्हणून ते करणाऱ्यांच्यावर खटला लावणारे त्यावेळेचे मुख्यमंत्री आज देशाचे प्रधानमंत्री बनले गेले. त्यांची गरज असे की त्या शेतकऱ्याच्या हिताची नाही जसा विवेक अनेकांनी सरकारची बातमी आता त्या कांद्याला दोन पैसे बाहेर मोदी घातली आणि दोन पैसे कांदा उत्पादकांना जे मिळत होते ते थांबवण्याचं साहस आज मोदीच्या सरकारने या ठिकाणी केलं. आणि लोकांनी अनेकांनी या मोदीच्या तक्रारी केल्या, टीका टिप्पणी केली, काही ठिकाणी मोर्चे काढले आणि मग काय त्यांनी नवीन निकाल घेतला. काय निकाल घेतला? कांदा निर्यात करायला परवानगी आहे, पण जो लाल कांदा आहे त्याला नाही, फक्त पांढरा कांद्याला दिसतो. तुम्ही सगळेजण शेतीच्या धंद्याचे लोकात शंभर टक्के किती टक्के लोक कांदा कांद्याची पीक घेतात. दहा त्या कांदा कांद्याची निर्यात आधी थांबवली आणि फक्त जो कांदा गुजरातमध्ये पिकतो त्याची निर्यात करण्याच्या मोदीची जबाबदारी केली. जे आपण त्याची गर्दी उचलली आणि आता परवानगी त्यांचा निकाल केली. या सगळ्या गोष्टी सांगतात, या गोष्टी एकच लोक सांगतात, सांगतात. आज शेतीवाल्याच्या केलं ते उत्पादन खर्चाच्या विषयात होतं. मला आठवतंय, शेती खर्चाचं काम हातामध्ये घेतलं, पण पहिल्या आठवड्यामध्ये बातमी आली वर्तमानपत्रामध्ये की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते. ही बातमी वाचली, मला अस्वस्थ झालं. मनमोहन सिंग यांना सांगितलं की बळीराजा या देशाचा आत्महत्या करायला लागला तर कुठेतरी आपलं चुकतं आहे, कुठेतरी धोरणात बदल केला पाहिजे. आणि मग त्यांना विनंती केली की ज्यांनी दिल्लीवरून आणि देवधने स्पेशल विमानाने नागपूरला आलो. तिथे मी यवतमाळला गेलो आणि ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी गेली. माऊली होती, दोन लहान मुलं होती, एक लग्न ठरलेली मुलगी होती. त्या माऊलीला विचारलं की तुझ्या माणसाने आत्महत्या का केली? तिने सांगितलं, बँकेत कर्ज होतं, सामाजिक म्हणजे बाहेर काढली, घराची भांडी म्हणजे बाहेर काढून आमच्या आवडीचा संख्या नावात करा, लोक नावं ठेवायला लागली आणि ज्या पूर्वीचं लग्न ठरलं होतं ते लग्न सुद्धा मोडलं. ते सगळं सहन झालं नाही. आणि म्हणून तो आणि म्हणून दिल्लीला जाऊन निकाल हा घेतला की या देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर पीक कर्ज थकीत एवढं आहे, त्या थकीत कर्जाला माफी द्यायची आणि एका होताना एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज माफ केलं आणि व्याजाची दर कमी. जो नेहमीच व्याज देतो, कर्ज फेडतो, त्याचे वादा केले, बारा टक्क्यावर त्यावेळेस सहा टक्क्यावर जाते आणि शेतकऱ्याला मदत करण्याचा निकाल हा त्या ठिकाणी घेतलेला आहे. पण आजच्या प्रधानमंत्र्याला त्या संबंधीची आस्था नाही. ते गोष्टी करतात, पिकाची भरी करतात आणि अनेक गोष्टी चुकीच्या गोष्टी करतात. आज मोदींचं राज्य एखाद्या हुकुमशाहीचं राज्य असावं असंच ते राज्य कारभार करतात. दोनच उदाहरण तुम्हाला देतो. झारखंड नावाचं एक राज्य, आदिवासींचे राज्य, आदिवासी उत्सव केली. आज त्या झारखंडच्या उत्सव ठरवणाऱ्या उत्सव होती. आज जेलमध्ये आहे. कशासाठी? मोदींच्या टीका केली होती. लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट पटली नाही तर ती योग्य नाही हा सांगायचा तुमचा अधिकार आहे. त्यासाठी टीका टिप्पणी करण्याचाही तुमचा अधिकार आहे. पण टीका टिप्पणी केली म्हणून मुख्य पक्षाला सुद्धा तुमचा टाकायचा निकाल आज जर त्या ठिकाणी घेतला जात असेल तर माझ्या मते या प्रकारची हुकुमशाही नेहमीच आवडली नाही. तर या देशामध्ये तुम्हाला मला बोलता यायचं नाही, स्वातंत्र्य गदा येईल, तुमचा अधिकार नष्ट होईल आणि ते टाळायचं असेल तर आज मोदी साहेबांच्या उमेदवारांचा पराभव केला पाहिजे. आज या मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या वतीने धैर्यशील मोहितेंची उमेदवारी आम्ही लोकांनी दिली.
त्यांना विजयी करणं याचा अर्थ मोदींचा पराभव करणं आणि मग मोदींचा पराभव करणं ही आज राष्ट्रीय गरज आहे. त्या गरजेच्या पूर्ततेच्यासाठी आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि तो निकाल घेतला पाहिजे, एवढंच त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. हा जिल्हा बदललेला जिल्हा आहे. कारखाने पाण्याचे काही प्रश्न आहे, त्याच्या चर्चा करायची गरज आहे, अशी माहिती या ठिकाणी आता दिली. माझ्याकडं एक नियोजन आहे आणि ते नियोजन रितेवाडी उपसा सिंचन संघर्ष समिती तालुका कळवा यांच्या वतीने आलेली. तीस चाळीस गावाचा हा प्रश्न आहे आणि त्या गावाला पाणी येत नाही, ते गाव आहे आणि त्यामुळे दुष्काळाच्या संकटातून बरेच लोक सुटले, पण ते रितेवाडी उपसा योजनेच्या कार्यक्षेत्रामध्ये अजूनही हे त्यांच्या डोक्यात संकट ते आहे आणि त्याचं काही ते मार्ग काढत नाही. आज आचारसंहिता सुरू झाली आणि त्यामुळे सरकारच्या वतीनं आज तो निकाल घेतला जाणार नाही. आणि मग रितेवाडी उपसा सिंचन संघर्ष समिती येथे जे कोणी सहकारी असतील त्यांनी ह्या सभेच्या नंतर मला भेटावं, मला माहिती द्यावी आणि निवडणुकीची प्रक्रिया संपल्याच्या नंतर तुम्ही मुंबईला आणि आपण एकत्र बसून आणि ह्या प्रश्नाची सोडवण कशी होईल याच्यामध्ये आपण काळजी घेऊ, हा विश्वास त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो. मला एका गोष्टीचा आनंद आहे की नारायण सरकारने आज आपल्या सगळ्यांच्या याचा निर्णय घेतला. मी बघतोय की ते अनेक वर्षांपासून काम करतात. माझं एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुम्ही त्यांनी निवडून दिले होते, त्याच्या तुम्ही या ठिकाणी आज संधी दिली, या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद आदरणीय सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब. यानंतर या आभार.